शाळा म्हणजे शिक्षणाचे मंदिर की हैवानीपणाचे अड्डे? निरपराध शिक्षकांच्या सन्मानाशी खेळ करणाऱ्या मुख्याध्यापकाला अजूनही का वाचवलं जात आहे? गावाचा मान जाईल म्हणून सत्य दडपायचे की पीडितेचा न्याय द्यायचा? सरपंच आणि समिती अध्यक्ष सत्य दडपून गुन्हेगाराला पाठीशी का घालतात? गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील DongargaonKhajri येथे हा प्रकार केवळ धक्कादायकच नाही, तर संतापजनक आहे. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर, संस्काराचे ठिकाण, पण त्या पवित्र ठिकाणीच मुख्याध्यापकाच्या हैवानी कृत्यांनी शिक्षण विश्वाला काळीमा फासली आहे. वारंवार होणाऱ्या मानसिक छळ व अश्लील चाळ्यांनी कंटाळलेल्या शिक्षिकेने शेवटी धाडसाने उभे राहत मुख्याध्यापकाला चप्पल वाजवली. हा प्रसंग केवळ त्या शिक्षिकेच्या संतापाचा नाही, तर प्रत्येक महिलांच्या मनातील आक्रोशांचं जिवंत पुरावा आहे. पण इथे थरार संपत नाही. मुख्याध्यापकानं आपले पाप झाकण्यासाठी सरपंच आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षांची साथ घेतली. 23 सप्टेंबर रोजी गावाची बदनामी होऊ नये या नावाखाली शाळेमध्ये बैठक घेऊन सत्ता दडपण्याचे घाणेरडे षडयंत्र रचले गेले. ही फक्त पीडितेच्या आवाजाची गळचेपी नाही, तर न्यायव्यवस्थेला उघडपणे दिलेले आव्हान आहे. पत्रकारांनी जबाब मागितला असता समिती अध्यक्षांनी मौन बाळगले. हा मौन म्हणजे आरोपीला मिळालेली थेट साथ नाही का? गावकरी संतप्त झाले आणि त्यांनी सरळ सवाल केलाय, एका शिक्षिकेशी अश्लील वर्तन करणाऱ्या हैवानी मुख्याध्यापकाला वाचवणाऱ्या सरपंचांना आणि समितीला लाज वाटत नाही का? आज गावकरी ठामपणे उभे आहेत. या हैवानी मुख्याध्यापकावर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे, कारण हा प्रश्न फक्त एका शिक्षिकेचा नाही, तर संपूर्ण समाजातील मुलींना व महिलांना सुरक्षित वातावरण देण्याचा आहे. आता सरकार आणि प्रशासनाने उत्तर द्यायलाच हवे. गावाचा मान मोठा की महिलांचा सन्मान? GarjaMaharashtra24News करिता आकाश नंदा गवळी, गोंदिया.